भारतीय जनता पार्टीचा विजय असो. नितीश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जेजुरकर ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. खेताडे ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे काका आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा विजय असो. भारतीय जनता पार्टीचा विजय असो.
प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यातही प्रभाग दोनचे भाजपचे अधिकृत उमेदवार ऐश्वर्या लाड जेजूरकर, इंदुमती सुरेश खेताडे, रिद्धीश उद्धव निमसे आणि नामदेव निवृत्ती शिंदे यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. गेल्या पंधरा दिवसांपासून प्रचाराच्या रणधुमाळीत भाजपच्या या चारही उमेदवारांनी होम टू होम प्रचार करत मतदारांच्या भेटीगाठी घेतल्या आहेत. प्रभाग दोनमधून भाजपच्या उमेदवारांना सर्व स्तरातून मतदारांचा वाढता पाठिंबा मिळत असून महाप्रचार रॅलीला प्रचंड प्रतिसाद मिळालाय. निलगिरी बागेपासून सुरू झालेली ही महारॅली दुर्गानगर, बीडी कामगार नगर, हनुमान नगर, अमृतधाम, गंगोत्री विहार मार्गे रुक्मिणी लॉन्स येथे संपन्न झाली.
ॲक्च्युली लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतो आहे. आम्ही जेव्हा अ, प्रत्येकाच्या घरी जातो आहे, अ, आमचं खूप चांगल्या पद्धतीने स्वागत तिथे केलं जात आहे. त्याच्यावरून आम्हाला दिसतंय की अ, आमच्यावर त्यांचं खूप प्रेम आहे. अ, शिवाय भाजपावरही त्यांचं खूप प्रेम आहे. लाडक्या बहिणी तर खूप उत्सुक आहेत. अ, दुसरी गोष्ट अशी की अ, प्रभागात आहे बऱ्याच समस्या आहे, जसं की अ, पाण्याच्या झाल्या, स्ट्रीट लाईट झाले. अ, आता सध्या चेन स्नॅचिंग हा खूप अ, गुन्हेगारी मोठ्या प्रमाणावर वाढलेली दिसते. त्याच्यासाठी पण आम्ही सी सी टी व्ही वगैरे या गोष्टी अ, अ, कार्यरत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसेच अ, बऱ्याच ठिकाणी आम्हाला असं दिसलंय की मंदिरांची आवश्यकता आहे. अ, धात्रक फाट्याला काल आमची मीटिंग झाली तेव्हा पण आम्हाला कळालं की तिकडे त्यांना खंडोबाचं मंदिर हे अ, पाहिजे आहे. अ, बऱ्याच गोष्टी म्हणजे आप- आतापर्यंत अ, ज्यावेळेस त्यांच्या घरी जातोय तर अ, खूप काही असं त्यांना एक्सपेक्टेड नाही आमच्याकडून. फक्त डेली डेली बेसिसवर त्यांना जे काही गोष्टी लागत आहेत, रस्ते, लाईट आणि पाणी, ह्या तीनच गोष्टी त्यांना खूप महत्त्वाच्या आहेत. आणि अ, त्यांचा उत्तम प्रतिसाद आम्हाला मिळतोय आणि अ, त्यांची अशी ह्या ह्या सगळ्या सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी नक्कीच आम्हाला मतरूपी भरभरून आशीर्वाद द्यावे हीच विनंती. नक्कीच ॲक्च्युली मी पण स्वतः एक I T engineer आहे, त्याच्यामुळे मला I T park हा विषय जो आहे अ, तो प्रामुख्याने आम्ही तिथे घेणार आहे, कारण आता कुंभमेळा येणार आहे, त्याच्यासाठी पण आपल्याला भरपूर अ, गोष्टी अ, तिकडे मांडायच्या आहेत आणि त्या सँक्शन करून घ्यायच्या आहेत.
फार चांगलं वातावरण आहे. लोक देखील आता हेच बघताय की तो व्यक्ती कसा आहे. पक्ष तर आहेच बहु मोठा, पण व्यक्ती पण कसा आहे. त्यांना वेल एज्युकेटेड लोक हवे आहे, त्यांचे प्रॉब्लेम समजून घेणारे लोक हवे आहे. आणि बाबांनी गेले पंधरा वर्षापासून जे काही कामं दिलेले केलेले आहे इकडे, ते लोक सगळे बघताय, ते समजताय आणि त्यांना माहिती आहे की आता पुढे आपल्याला वारसा चालवण्यासाठी रितेशला सपोर्ट करावा आहे, कारण माझ्याकडे ऑलरेडी खूप चांगला नॉलेज आणि बॅकग्राऊंड आहे बाबांनी केलेल्या कामांबद्दल आणि पुढे कसे करायचे त्या कामांबद्दल.
वाटतोय.
अ, मी जेवढ्या पण लोकांशी चर्चा केली, लोक नगरसेवक निवडून देतात, शेवटी त्यांच्या एकदम साधारण अपेक्षा असतात जे ते टॅक्सेस पे करतात. लाईट असेल, पाणी असेल, रस्ते असतील, ड्रेनेज असतील, जे बेसिक सोयीसुविधा असतात त्याच्यावरतीच त्यांचा भर असतो. तरी ते सोडून आम्ही लायब्ररी असेल, स्पोर्ट्स क्लब सेंटर असेल, जे ओपन स्पेसेस त्यांना गार्डनमध्ये डेव्हलप करणं असेल किंवा हेल्थ केअर असेल, त्याच्यावरती फोकस ठेवून आम्ही त्यांना हे लवकरात लवकर कसं बेटर वेमध्ये प्रोव्हाइड करतात त्याच्यावरती वर्कआउट करतोय. अ, बाबा नाही ह्या गोष्टीला तर मी काय पूर्ण प्रभाग आणि आमचं पूर्ण गाव मिस करतोय. सगळ्यांना माहीत आहे जे झालं ते चुकीचं झालं, त्यांची काही चुकी नव्हती, काही घटना घडली, ते स्थानिक नगरसेवक असल्यामुळे तिथे त्यांना जावं लागलं. ते देखील पी आयना इन्फॉर्म करून सगळ्यांना घेऊन गेलं तिथे. पण ठीक आहे, राजकीय वळण घेतल्यामुळे त्याला थोडंसं वेगळ्या रूपात दाखवलं गेलं. तरी आम्हाला लोकांवरती विश्वास आहे, कारण त्यांना माहीत आहे माझ्या बाबांचं व्यक्तिमत्व कसं आहे आणि आम्ही सगळे एकदम सिम्पल आणि चांगल्या फॅमिलीतनं बिलॉंग करतो आणि आम्ही चांगल्याच गोष्टी करतो. माझे तेच प्रयत्न असणार, कारण आपला प्रभाग हा कुंभमेळ्याच्या याच्यामध्ये देखील प-, ये-, आला जातो आणि, अ, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे कुंभमेळा हे सेंट्रल गव्हर्नमेंटपासून ऑपरेट होतो आणि तिथे बी जे पी असल्यामुळे आपल्याला ही पण खात्री आहे की सगळे चांगल्यातले चांगलं कामे होणार आणि जेवढे पण रिंग रोड्स असतील किंवा अंतर्गत जेवढे पण, अ, रस्ते असतील ते सगळे आपण कॉन्क्रिटीकरण घेऊ, जेणेकरून त्याला लॉंग लाईफ राहील, अ, आणि ते चांगल्या वेमध्ये यूज होतील.
आम्हाला कुठेतरी असं वाटत होतं की मागील वीस वर्षामध्ये जे उद्धव बाबांनी काम केलंय तर ते नसल्यामुळे काहीतरी अडचणी येतील, कुठेतरी आम्हाला काहीतरी अघटित असं घडलं जाईल, पण तसं काही नसताना ह्या जनतेनी, नागरिकांनी इतक्या मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, सहकार्य केलं. म्हणजे त्यावरून आमच्या लक्षात आलं की उद्धव बाबांची ही जी जी नाळ आहे ती इतकी घट्ट आहे, तर त्यामध्ये काहीही आता तथ्य नाहीये. आणि जे काही विरोधकांनी जे काही मांडलेलं आहे की उद्धव बाबांच्या विरोधात म्हणजे सूड घेण्याचं जे राजकारण केलंय, तर तिथे मला तर तसं काही वाटत नाहीये. आणि जनतेविषयी जे सहकार्य केलंय ते रिद्धीश दादाला अगदी पूर्णपणे पाठिंबा देईल. आणि जे बीजेपीचे जे पॅनल आहे आणि त्यांची जी विचारधारा आहे त्या अनुषंगाने आम्ही आज जो प्रचार करीत आहे त्याला खूप मोठ्या प्रमाणे प्रतिसाद दिला जात.
प्रभाग क्रमांक दोन मध्ये ऐश्वर्याताई लाड जेजूरकर, रिद्धीश दादा निमसे, खेताडेताई, ॲडव्होकेट शिंदे हे उमेदवारी करत आहे. आणि आम्ही असं बघितलंय, ज्या वा- प्रभागामध्ये आम्ही जे रोज प्रचार करतोय तर नागरिकांचा आम्हाला प्रचंड प्रतिसाद मिळतोय. त्यांचं प्रेम बघून आम्ही अजून उत्साहित होतोय की आणि भरपूर प्रचार करतोय. आणि अं, ऐश्वर्याताई लाड या उच्च शिक्षित आहे, रिद्धीश दादांना पण याचा अनुभव आहे, खेताडेताई या समाजसेविका आहे आणि शिं ॲडव्होकेट शिंदे यांना पण भरपूर अनुभव आहे. त्यामुळे आज सगळा एकंदरीत आम्हाला आजच असं वाटतंय की आमचा विजय हा निश्चित आहे.
प्रभाग क्रमांक दोन मधून आपले चारही उमेदवार उभे आहेत. त्यांचा प्रचार एकदम जोरावर आहे. सगळ्यांची उत्तम साथ मिळते आहे आणि चारही जण सुशिक्षित उमेदवार असल्यामुळे अतिशय सुंदर साथ सगळ्यांना मिळते आहे. सगळ्यांना कुंभमेळ्याच्या धर्तीवर आपल्या आधुनिक विकासाकडे काल मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचा सगळ्यांचा प्रचार हा आधुनिक विकासाकडे अ, अ,
गेल्या पंधरा वर्षांपासून या प्रभागाचं नेतृत्व हे माझे बाबा उद्धव निमसे करतात आहे आणि मागच्या पाच वर्षाला अ, आपल्या या प्रभागाने चारही जे उ- उमेदवार होते ते भाजपचे निवडून आणलेले आणि एवढा प्रतिसाद बघून आम्हाला फार गॅरंटी आहे की यावेळेसही आमचे चारही उमेदवार आहे जे निवडून येणार आहे. आमचे चारही उमेदवार हे फार सुशिक्षित आणि एज्युकेटेड आहे, त्यामुळे या प्रभागाच्या विकासासाठी त्या चौघांना निवडून आणणं हे फार गरजेचं आहे आणि आम्हाला गॅरंटी आहे आणि कॉन्फिडन्स आहे की यावेळेसही आमचे चारही उमेदवार भाजपचे हे निवडून येणार आहे.
आमच्या प्रभागाला नगरसेवाची नगरसेवकाची गरज होती. आमचा सर्व भाग हा शेतकरी असल्यामुळे आमच्याकडे बऱ्याच समस्या राहिलेल्या आहे, जसे की नळ, पाणी वगैरे. बऱ्याच दिवसापासून काही दिवस पाणी येतं आणि काही दिवस पाणी येत नाही. आम्ही शेवटच्या भागात असल्यामुळे बऱ्याच समस्या आहे आमच्या. आणि ऐश्वर्याताई लाड ह्या सुशिक्षित असल्यामुळे नक्कीच आमच्या सगळ्या समस्यांचं निवारण करतील आणि भारतीय जनता पार्टी चारही उमेदवारांना भरघोस मतांनी विजय कर.
दोन मधील उमेदवार हे उच्च शिक्षित असून ऐश्वर्याताई लाड ह्या उच्च शिक्षित आहे आणि त्या आमच्या महिलांच्या ज्या समस्या आहे एक महिलाच जाणू शकते आणि ऐश्वर्याताई ह्या खूप हुशार असल्यामुळे सर्वच अ, उमेदवार हुशारच आहे आणि आम्हा आम्ही जो त्यांच्यासोबत एक महिन्यापासून फिरतो आहे, लोकांचा खूप छान प्रतिसाद आहे आणि आमच्या सर्व ज्या काही गरजा आहे हे चारही उमेदवार पूर्ण करतील.
प्रभाग क्रमांक दोन ची सेवा करण्याची संधी द्या. त्यांची निशाणी आहे कमळ, कमळ, कमळ. गेल्या वीस ते पंचवीस वर्ष आपले वार्डाचे कार्यसम्राट नगरसेवक उद्धव बाबा निमसे यांनी जे कार्य केलेलं आहे त्या कार्याला अनुसरून त्यांचे सुपुत्र रिद्धीश उद्धवराव निमसे हे स्वतः आपल्या प्रभाग दोन मधून उमेदवारी करत आहे. आपल्याला हात जोडून विनंती आहे की आपण येत्या पंधरा तारखेला चारही कमळ निशाणीचे बटन दाबून त्या चौघांनाही प्रभाग क्रमांक दोन ची सेवा करण्याची संधी द्या.
वातावरण खूप चांगलं आहे. प्रभाग क्रमांक दोन म्हणून चारही सीटं निवडून येतील. आजच चारही सीटं निवडून आलेले, तरी पण जास्तीत जास्त मतांनी आम्ही निवडून आणणार आहे. बाबाच्या नावावर चारही सीटं जास्त मतांनी निवडून येणार आहे, उद्धव बाबाच्या नावावर.
काय लोकांकडून सांगण्यात येत आहे?
प्रतिसाद फार चांगला आहे आम्हाला आणि सगळ्या बाजूला आम्ही ना सगळा प्र प्रभाग पूर्ण पिंजून काढलेला आहे. चारही उमेदवार भरघोस मताने विजयी होतील आणि बाबांच्या मार्गदर्शनाखाली सगळ्या गोष्टी चालू आहेत. बाबा जरी आजमध्ये तरी आम्ही पूर्ण ताकदीनिशी प्रचारामध्ये सहभागी झालेलो आहे आणि शंभर टक्के पुऱ्या नाशिक अ, नगरपालिकेमध्ये प्रभाग क्रमांक दोन सगळ्यात जास्त लीडनं आम्ही त्यांना निवडून देणार आहे.
प्रतिनिधी उमेश अवनकर, Disha News, नाशिक.